Shingoli.
Shingoli बनवतायत हुलग्याच्या पिठाच्या.
हा, हुलग्याच्या पिठाची.
बघा, जुन्नरची फेमस आहे का
हो.
हे? आणि आम्ही आता आहोत उलवेमध्ये ताईच्या घरी. आणि इकडे बघा माधुरी कशी बसले मस्त एकदम रील्स बघत. आणि आज काय बनतंय?
Shingoli.
Shingoli, जी माधुरीची फेवरेट आहे आणि तिला बनवता येत नाही. खाता येते?
हो.
खाता येते. <laughs> सो माधुरीच्या मावशीच्या हातून आज Shingoli खाणार आहोत आम्ही. आणि मावशी काय बोलता बाकी, कशी बनवता Shingoli?
दोन हाताने.
<laughs> मावशी स्वॅग निघले, स्वॅग एकदम.
अगं काय काय घालतस सांग त्याच्यात.
हा काय मी मिरच्या, मीठ, जिरं, लसूण
अच्छा,
वाटायचं.
वाटायचं आणि ते पिठात मळायचं आणि मग त्याची Shingoli करायची.
पीठ सांग.
हुलग्याच्या पिठात मळायचं ते मिरची.
हुलग्याच्या पिठात मिरची मळायची आणि
हा, आणि मग त्याची Shingoli बनवायची.
ओके.
ते ठेवलंय, ते बघ, ते ठेवलंय.
पाणी ठेवायचं टोपात, पाण्याला उकळी घ्यायची, मग त्याच्यात उकळीत थोडे थोडे टाकायचे.
आईनी बनवले आधी, आम्ही आईच्या हातच्या खाल्ले आहेत, ताईच्या हातच्या नाही खाल्ले.
हो, मला येत मला येत नाही.
<laughs>
ह्याच्यात Shingoli सोडायची उकळी आल्यावर.
अच्छा, याच्यामध्ये Shingoli सोडायची आणि जेवायला बसलेत सगळे, मावशी वाढतायत.
डाळ ढोकली सारखी.
गरम गरम Shingoli, शिंगोळीचा रस्सा विथ भाकरी आणि कांदा. ही आहे खोबऱ्याची चटणी.
तिखट आहे देव.
तिकडे दे खोबऱ्याची चटणी थोडीशी. मस्त जेवण आलेलं आहे मंडळी, मस्त जेवून घेऊया. आणि Shingoli कोणी खाल्ली असेल तर कॉमेंट करून सांगा नक्की. आणि तुमच्या भागात असा कोणता पदार्थ आहे जो फेमस आहे, बनतो, जसा जुन्नरकडे Shingoli तसं तुमच्याकडे करतो, तोही कॉमेंट करून सांगा.